नमस्कार मंडळी, welcome to Finance Funda with Pooja, जिथं फायनान्स येते फुल स्वॅगमध्ये. आजचा प्रश्न तुमच्या डोक्यात नक्की फिरत असेल, FD की Mutual Fund की Share Market? माझे पैसे कुठे गुंतवले तर जास्त फायदा होईल? सुरक्षिततेपासून जास्त नफ्यापर्यंत कोणता पर्याय माझ्यासाठी बेस्ट आहे? सर्वसामान्य लोकांचा नेहमीचा गोंधळ असतो, सुरक्षित ठेवायचं की जास्त नफा मिळवायचा, जोखीम किती घ्यावी आणि सुरुवात कुठून करावी? आज आपण या सगळ्या प्रश्नांची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, तेही एकदम सोप्या भाषेत, उदाहरणासह आणि तुमच्या आर्थिक आयुष्याला दिशा देणाऱ्या टिप्ससह. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमचा पैशाचा योग्य निर्णय घेण्यासाठी तयार व्हा. चला सुरू करूया. सर्वात आधी पाहूया Fixed Deposit म्हणजे FD. FD हा पारंपरिक आणि सुरक्षित पर्याय आहे. यात तुम्ही बँकेत किंवा पोस्ट ऑफिसमध्ये एक ठराविक रक्कम काही काळासाठी ठेवता आणि त्यावर ठरलेलं व्याज मिळवत राहता. तुमचे पैसे पूर्ण सुरक्षित राहतात. व्याजदर आधीच ठरलेला असतो. किती नफा मिळेल हे स्पष्ट असते. परिपक्वतेनंतर तुमच्या हाती पूर्ण रक्कम येते, पण व्याज महागाईपेक्षा कमी असू शकते. वेळेपूर्वी पैसे काढले तर दंड लागू शकतो. दीर्घकालीन संपत्ती निर्माण करणे कठीण असते. समजा तुम्ही 5 लाख रुपये FDमध्ये ठेवले आणि दरवर्षी 7% व्याज मिळत आहे, तर एका वर्षात तुम्हाला 35,000 रुपये व्याज मिळेल. पण जर महागाई 6% असेल तर तुमचा खरा फायदा फारसा जाणवत नाही. मग FD कोणासाठी योग्य आहे? जोखीम टाळू इच्छिणारे, निश्चित उत्पन्न हवे असणारे, रिटायर्ड किंवा सुरुवातीला सुरक्षित पर्याय शोधणारे. आता पाहूया दुसरा पर्याय, Mutual Fund. Mutual Fund म्हणजे अनेक लोकांचे पैसे एकत्र करून प्रोफेशनल मॅनेजर त्याची गुंतवणूक शेअर्स, बॉन्ड्स आणि इतर पर्यायांमध्ये करतो. त्यामुळे तुमचे पैसे वेगवेगळ्या ठिकाणी गुंतवले जातात आणि जोखीम थोडी कमी होते. Mutual Fund प्रोफेशनल मॅनेजर सांभाळतो, तुम्हाला अभ्यास करण्याची गरज नाही. Mutual Fund म्हणजे अनेक लोकांचे पैसे एकत्र करून प्रोफेशनल मॅनेजर त्याची गुंतवणूक शेअर्स, बॉन्ड किंवा इतर पर्यायांमध्ये करतो. त्यामुळे तुमचे पैसे वेगवेगळ्या ठिकाणी गुंतवले जातात आणि जोखीम थोडी कमी होते. Mutual Fund प्रोफेशनल मॅनेजर सांभाळतो, तुम्हाला अभ्यास करण्याची गरज नाही. SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. दर महिन्याला छोट्या रकमेपासून सुरुवात करता येते. दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी उत्तम पर्याय. सरासरी 8 ते 12% किंवा जास्त परतावा मिळण्याची शक्यता. विविध योजना, इक्विटी, डेप्ट, हायब्रिड, गोलाधारित योजना. यात तोटे देखील आहेत. बाजारावर अवलंबून नफा किंवा तोटा होऊ शकतो.
एक्सपेन्स रेशो, फंड व्यवस्थापन शुल्क असते. अल्पकालीन उतार चढावामुळे घाबरण्याची शक्यता. दर महिन्याला 5,000 रुपये SIP करत राहिलात आणि सरासरी 10% परतावा मिळाला तर 20 वर्षात तुम्हाला साधारण 40 ते 45 लाख रुपये मिळू शकतात. विचार करा, सुरुवातीला थोडे पैसे पण हळूहळू मोठी संपत्ती. मग Mutual Fund कोणासाठी योग्य आहे? नियमित उत्पन्न असलेले लोक, दीर्घकालीन उद्दिष्ट असलेले, सुरुवातीला थोडे शिकून गुंतवणूक सुरू करू इच्छिणारे. आता पाहूया शेवटचा आणि सर्वात जोखमीचा पर्याय, Share Market. Share Market म्हणजे थेट कंपन्यांचे शेअर्स खरेदी करणे. तुम्ही ज्या कंपनीत गुंतवणूक करता त्या कंपनीचा भागीदार होता. नफा किंवा तोटा बाजाराच्या चढउतारावर अवलंबून असतो. योग्य अभ्यास केला तर प्रचंड परतावा मिळू शकतो. अल्पकालीन आणि दीर्घकालीन दोन्हीसाठी वापरता येते. टेक, फार्मा, बँकिंग, FMCG अशा अनेक क्षेत्रांमध्ये गुंतवणूक शक्य. पण जोखीम जास्त, बाजार घसरला तर नुकसान होऊ शकते. मानसिक संयम आवश्यक. घाईघाईत विक्री किंवा खरेदी केल्यास नुकसान होऊ शकते. अभ्यास नसेल तर चुकीच्या कंपन्यांमध्ये पैसे अडकवू शकता. तुम्ही एका शेअरमध्ये 1 लाख रुपये गुंतवले आणि तो शेअर 2 लाखापर्यंत पोहोचला म्हणजे 100% नफा. पण जर तो 50% खाली गेला तर नुकसानही तेवढंच मोठं. मग Share Market कोणासाठी योग्य आहे? बाजार समजून घेणारे आणि संयम ठेवणाऱ्यांसाठी, मोठा नफा मिळवण्याची तयारी असलेले, आर्थिक रिपोर्ट्स व ट्रेंड्स अभ्यासणारे. मग कोणता पर्याय कोणासाठी योग्य आहे? Fixed Deposit सुरक्षिततेला प्राधान्य देणारे, Mutual Fund दीर्घकालीन गुंतवणूक करणारे, Share Market धाडसी आणि अभ्यासू गुंतवणूकदारांसाठी. मग कोणता पर्याय निवडावा? तुमचं आर्थिक उद्दिष्ट स्पष्ट असलं पाहिजे. घर, शिक्षण, रिटायरमेंट. जोखीम स्वीकारण्याची तयारी किती आहे याचा विचार करा. सुरुवातीला FD किंवा म्युच्युअल फंडपासून सुरुवात करा. हळूहळू बाजार समजून घेत गेल्यावर शेअर मार्केटमध्ये प्रवेश करा. एमर्जन्सी फंड तयार ठेवा. किमान 6 महिन्यांचे खर्च सुरक्षित असावे. एकदम मोठी रक्कम गुंतवू नका. हळूहळू सुरुवात करा. SIP हा सर्वोत्तम पर्याय. दर महिन्याला थोडे थोडे पैसे गुंतवत जा. बाजार घसरला तरी घाबरू नका. दीर्घकालीन विचार ठेवा. स्वतः शिक्षण घ्या, रिपोर्ट्स वाचा, आर्थिक बातम्या पहा.
लक्ष ठरवा. घर, मुलांचे शिक्षण, रिटायरमेंट यांसाठी वेगळे फंड तयार करा. तर मंडळी, आज आपण FD, mutual fund आणि Share Market याबद्दल सविस्तर माहिती पाहिली. कोणता पर्याय तुमच्या गरजेनुसार योग्य आहे ते आता स्पष्ट झालं असेल. तुमचा अनुभव किंवा पर्याय खाली कमेंटमध्ये सांगा. FD की Mutual Fund की Share Market? आणि हो, आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना मदत करा. Finance Funda with Pooja ला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि पुढच्या व्हिडिओमध्ये अजून भन्नाट टिप्स घेऊन भेटूया. तुमच्या आर्थिक स्वप्नांना फुल स्वॅगमध्ये पुढे घेऊन जाऊया. धन्यवाद आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.